हॅलो गायस, मी तुमची Marathi Girl Dombivlikar. म्हटलं आज थोडीशी भूक लागली होती, तर म्हटलं की आज dombivaliच्या पेंढारकर रोडला खूप सारे कोकणी हॉटेल्स आहेत, तर आज आपण कोकणी food एक्सप्लोअर करायला चाललो आहोत. तर चला मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल पेंढारकरची गल्ली ही खाऊ गल्ली म्हणून ओळखली जाते. तर तिथेच बाजूला एक मालवणी गजाली नावाचं कोकणी हॉटेल आहे. तर आज आपण इथलं food एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला बघूयात. आता एंट्री केल्यानंतर तर इथलं एंट्रन्स खूपच छान होतं. तर मित्रांनो, मी तर आहे कोकणातली, त्यामुळे मला कोकणी food खायला खूप आवडतं. सो मी असे वेगवेगळे कोकणी food एक्सप्लोअर करत असते. आता आपल्यासमोर आलेलं आहे मेनू कार्ड, तर आता मी ऑर्डर देणार आहे. मित्रांनो, तुम्ही तोपर्यंत हे हॉटेल बघा, छान आहे ना? तर मी ऑर्डर केलेलं होतं prawns rava fry. All time favourite असणारी माझी डिश म्हणजे प्रॉन्स रवा फ्राय. मला तर खूप आवडतं. मी हॉटेलमध्ये, कोकणी हॉटेलमध्ये पहिले गेले ना तर प्रॉन्स रवा फ्रायच खाते. मला खूप आवडतं ते. त्याची टेस्ट इतकी सुंदर होती ना, तुम्ही बघू शकतात की मला ते किती आवडलेलं आहे. त्यानंतर मी इथे ऑर्डर केलेलं आहे एक चिकन थाळी. त्याच्यात तुम्ही बघू शकतात की एक सुकं चिकन दिलेलं आहे, एक पातळ चिकन दिलेलं आहे आणि कोंबडी वडे स्पेशल आहे जे मला खूप आवडतात. त्यानंतर एक राईस आहे, सोलकढी दिलेली आहे आणि इथे त्यांनी चिकन पकोडेसुद्धा दिलेले आहेत. आणि टेस्ट तर बापरे, आ हा हा हा, इतकी सुंदर टेस्ट होती. मित्रांनो, तुम्हीही इथे येऊ शकतात आणि इथला सुंदर थाळीचा आस्वाद घेऊ शकता. Thank you.